हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. आज आपण आलेलो आहोत मुलगी पसंत आहेच्या सेटवर आणि आपल्यासोबत आहेत तुमचे लाडके तारा आणि श्रेयस. तुमच्या दोघांचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. कसे आहात तुम्ही दोघं?
Thank you, thank you. खूप छान, मस्त.
मस्त मस्त, मजेत.
आता कसं आहे ना, ताराबद्दल माहिती आहे प्रेक्षकांना, श्रेयसबद्दल माहिती आहे, पण रिअलमध्ये लाईक कल्याणीबद्दल आणि संग्रामबद्दल माहिती आहे का? मला त्याबद्दलच थोडेफार तुम्हाला प्रश्न विचारायचे आहेत. पहिलं तर मालिका सुरू होऊन किती दिवस झालेत मला काही कळेल का?
10 महिने.
10 महिने. 10 महिने म्हणजे बराच वेळ तुम्ही एकमेकांसोबत आता घालवला आहे, नाही नाही म्हटलं तरी. तुम्हाला दोघांना पहिला प्रश्न आहे की तुमची फर्स्ट इंट्रोडक्शन काय होती, आठवते का?
<laughs> हो, आमचं उत्तर सेम आहे.
सेम उत्तर असेल.
सेम असेल.
आमचं इंट्रोडक्शन म्हणजे पूर्वी आम्ही एका मालिकेत मी थोड्या कालावधी करता होते, पण मी त्याला ओळखत होते. तर त्यावेळी आपलं एक मोजकं कॉन्व्हर्सेशन झालं असेल 2-3 दिवसांसाठी आणि आम्ही एकमेकांना असा परिचय होता. पण एक गोष्ट माहिती होती की Sangram Samel हा अभिनेता आहे आणि तो माणूस म्हणून खूप छान आहे. तर ज्यावेळी मला कळलं की तो सेटवर येणार आहे, तर I was so comfortable की आता माझा को ॲक्टर संग्राम असणार आहे. सो आम्ही तेव्हापासून एकमेकांना ओळखतो.
आम्ही जेव्हा आधी काम केलं होतं एकत्र, तेव्हा माझा वाईबवर खूप विश्वास आहे. समोरच्या एका माणसाची आपल्याला जी वाईब मिळते आणि ती त्याची वाईब खूप पॉझिटिव्ह होती, छान होती. त्यामुळे आमची तेव्हा अशी फार मैत्री किंवा गप्पा झाल्या नसल्या तरी मी जेव्हा तिचं नाव ऐकलं की ती असणार आहे माझ्याबरोबर या मालिकेत, तेव्हा मला खूप छान वाटलं होतं. आणि मला वाटतं तेच खूप मेन इंट्रोडक्शन असतं एखाद्या व्यक्तीचं, की त्या व्यक्तीबद्दल आपल्याला कळल्यावर आपल्याला छान वाटावं की ती व्यक्ती आपल्याबरोबर काम करणार आहे, आणि ते फिलिंग होतं. आणि मग आम्ही याच आमच्या हॉलमध्ये भेटलो, मी येऊन बसलो होतो आणि त्यांची आधीपासून प्रोसेस सुरू होती सगळी, श्रावणी, आराध्या आणि अक्षय, म्हणजे देवेन, जुई आणि कल्याणीची. आणि मी नंतर इन झालो होतो खूप, त्यामुळे मी आलो होतो आणि मी असा जरा कावरा बावरावून बघत बसलो होतो की काय कोण कोण आहे, कोण कोण भेटतंय, सगळे नवीन मैत्री होणार सगळ्यांची आणि येणार मला माहिती होतं.
<laughs>
त्यामुळे मग तिला बघितल्यावर मी खुश झालो, कारण हर्षदाताई सोडल्यास कल्याणीच होती जिला मी ओळखत होतो आधीपासून. आणि तेव्हा आम्ही भेटलो आणि मग तेव्हापासून आता उलट छान आमचं नातं जास्त, की आता फॅमिली मेंबरसारखं झालेलं आहे. तर छान प्रोसेस होती ती 9 महिन्याची.
बरं, आता एवढे दिवस झाले तुम्ही एकमेकांना ओळखताय. एकमेकांच्या 2 क्वालिटीज ज्या तुम्हाला आवडतात आणि 2 अशा गोष्टी ज्या तुम्हाला आवडत नाहीत त्या चेंज झाल्या पाहिजे समोरच्या व्यक्तीमध्ये.
अशा आवडणाऱ्या खूप गोष्टी आहेत, पण तू 2 म्हणालीस तर 2 सांगू का?
नाही, तुला जितके सांगायचे तितके सांग.
<laughs> खूप खूपच गोष्टी आहेत. सगळ्यात आधी तर डिसिप्लिन. म्हणजे मला असं वाटतं की तुम्ही कुठल्याही क्षेत्रात काम करा, तुमच्यात डिसिप्लिन असलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे डेडिकेशन. संग्राम कामासाठी इतका डेडिकेटेड आहे ना, आमच्या म्हणजे सेटवर त्याच्याबरोबर एक मिसहॅप घडला होता की त्याच्या पायाला he was terribly injured आणि त्या सिच्युएशनमध्ये सुद्धा त्याचा पाय अजूनही दुखतोय का? 3-4 महिने झाले, हां, आणि तरी पण त्याने कुठलाही आव न आणता किंवा मला त्रास होतोय हे न सांगता तो अगदी 2 दिवस रेस्ट करून तो चौथ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी कामावर आला होता. म्हणजे इतकं कौतुक करावं असं वाटतं ना मला त्याचं, की ही पॉझिटिव्हिटी सेटवर स्प्रेड करणं आणि तसं ते वातावरण हसत खेळत मन मिळाऊपणे सगळ्यांबरोबर राहणं ही खूप मोठी गोष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मी जसं डेडिकेशन म्हणाले, ते त्याच्या कामामधूनच ते दिसत असतं. आत्ता त्याचं कॅरेक्टर थोडं ट्रान्सफॉर्म झालं आहे आणि तो थोडासा एका वेड्याच्या भूमिकेत दाखवला आमच्या मालिकेत आणि तो ते इतकं क्यूट सगळं ते प्रेझेंट करतो ना की आम्ही सेटवर सगळे एवढे एन्जॉय करतो. तर त्याच्यातून हे दिसतं की त्याने खूप वर्षांचा अनुभव त्याने इतकं छान ते कॅरी केलं आहे आणि तो आम्हा सगळ्यांना पुढे घेऊन जातोय. म्हणजे आम्ही तिघंही नवीन आहोत इथे, फक्त ताई आणि संग्राम तेवढे एक्सपिरियन्स्ड आहेत. तर ते छान सांभाळून घेतलं जात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही माणूस म्हणून कसे आहात, जसं संग्राम म्हणाला, तर ती वाईब असते आणि आपल्याला त्यांच्याबरोबर गप्पा मारता आल्या पाहिजे, त्यांच्याशी बोलता आलं पाहिजे, हे खूप महत्त्वाचं असतं. त्याचं कारण असं, आपण अशा क्षेत्रात काम करतोय की आपण इथे 9-10 तास फक्त काम नाही करत, आपण जवळजवळ कधी कधी 24 तास एकत्र असतो. तर असं नाही होऊ शकत की तुम्ही त्यांच्यावर बॉन्डिंग न करता फक्त प्रोफेशनली काम करतात. सो प्रोफेशन हा एक वेगळा भाग असतो आणि तुम्ही माणूस म्हणून ती नाती कशी जपतायत आपापले लिमिटेशन्स ठेवून आणि ते एथिक्स पाळून. तर मी त्याच्याकडून सातत्याने खूप गोष्टी शिकत असते, being an actor, being a human. So माझ्या मनात त्याच्याबद्दल खूप आदर आहे, खूप प्रेम आहे. सो मला माहिती आहे असं छान पुढे पण राहील. आणि वाईट गोष्ट, हा त्याची एक वाईट गोष्ट सांगते. तो काय करतो, तो खूप फूडी आहे, पण ना त्याला त्याचं डाएट मेंटेन करायचं असतं. तो सगळं ऑर्डर करतो आमच्यासाठी, सगळ्यांचे लाड करतो आणि मग ते असं म्हणतो, खा तू, खा तू खा. आणि त्याला जेवढं हवं असतं तो तेवढंच खातो आणि उरलेलं आम्हाला खावं लागतं.
ती वाईट गोष्ट पण चांगली निघाली.
हो, ती चांगली आहे.
तू काय सांग?
एकतर आम्ही आता एकत्र काम करायला लागल्यापासून म्हणजे मला असं वाटतं की आपण अभिनेता म्हणून सतत प्रत्येकाकडनं शिकत राहायला पाहिजे. म्हणजे कल्याणीचे सगळ्यात जास्त मला आवडणारे गुण म्हणजे तिच्याकडे ऐकून घेण्याची खूप चांगली क्षमता आहे, समोरच्याचं ऐकून घेण्याची आणि समोरच्याला समजून घेण्याची. मला वाटतं ती एम्पथी एक ॲक्टर म्हणून खूप गरजेची असते. जेव्हा आपण दुसऱ्याला समजून घेऊ शकतो तेव्हा आपण आपलं कॅरेक्टर समजून घेऊ शकतो, त्या कॅरेक्टरचाही आपण तसा विचार करू शकतो एक थर्ड पर्सन म्हणून. आणि ती तिच्याकडे खूप चांगली आहे. म्हणजे ॲट टाइम्स ती माझी ताई होऊ शकते. मी जर कधी माझा प्रॉब्लेम तिच्याकडे शेअर करत असेल तर तिच्यात खूप मॅच्युरिटी आहे की ती ते शांतपणे ऐकून घेईल, त्याच्यावर योग्य ते सोल्युशन देईल आणि मग नंतर त्याचा फॉलोअपसुद्धा घेईल की आता ओके आहे ना, तुला काही टेन्शन नाही आहे ना. मी खरं तर ती माझ्यापेक्षा वयाने खूप लहान आहे, पण तरी ती तिची मॅच्युरिटी आहे की मी तिच्याकडे माझा प्रॉब्लेम जाऊन बोलू शकतो, कारण मला गॅरंटी आहे की ती समजून घेईल, ती माझं ऐकून घेईल. हे तिचे गुण मला खूप आवडतात. आणि स्ट्रगल जे ती इतकी वर्ष करते, एका वेगळ्या फील्डमधून येऊन या फील्डमध्ये स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी लढणं, झगडणं. आता जसं तिने माझ्या पायाचं सांगितलं, ती कालपासून तापात काम करते, तिला थ्रोट इन्फेक्शन झालं आहे, ती इंजेक्शन घेऊन आली. आम्ही पहाटे 4 वाजेपर्यंत शूट करत होतो आणि ती तापात उभी होती. तिने कुठेही कधी काही सांगितलं नाही की मला झोपायचं आहे आता किंवा मला थंडी भरली आहे, मी आता काम नाही करू शकत. ती कोणाला काही न बोलता जितके वाजतील तितके वाजेपर्यंत काम करते. खरं तर ती वेगळ्या क्षेत्रातून आली आहे, ती फॉरेन्सिक सायन्स करून आलेली आहे, जॉब करत होती इतकी वर्ष. सो ते सगळं सोडून हे स्ट्रगल फारच वेगळं असतं आपल्या इंडस्ट्रीतलं, जे कोणीच कधी अनुभवलेलं नसतं. आणि ते करणं काही कटकट न करता, काही कोणाला त्रास न देता, हेच तुम्ही किती डेडिकेटेड आहात आणि तुमचं फ्युचर किती ब्राईट असणार आहे याचे सायन्स आहेत. आणि वाईट गोष्ट अशी मला वाटतं ना की ती बऱ्याचदा व्यक्त होत नाही.
आता वाईट गोष्ट पण सांग. <laughs>
तिच्या मनात जे काही असतं ना ते ती फार क्वचित एक्सप्रेस करते जवळच्या माणसांकडेही. आणि मला असं वाटतं की करायला पाहिजे असं, म्हणजे हां,
बोलायला पाहिजे ना, मलाही असं वाटायला लागलंय, कारण त्याचं पण एक कारण आहे. म्हणजे बघ ना, मी थोडं इलॉबरेट करते. कारण मी जेव्हा एका वेगळ्या क्षेत्रात काम करत होते ना, तेव्हा तिथे आपल्याला तशी माणसं भेटत नाही. मग आपल्या ब्रेन ना त्या पद्धतीने वायर्ड झालेला असतो की सोड ना. सो मला इथे एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी पूर्वी ही गोष्ट सांगितली आहे की एक तर मला ना 12-13 वर्ष झाली मी घरापासून लांब राहते. तर मला असं वाटतं चांगली माणसं आपल्याला भेटणं हा आपल्या नशिबाचा भाग असतो आणि आपल्या कर्मांचा भाग असतो. Let's not go there. पण मला इथे आल्यावर माझा ना तो होमसिकनेस पूर्ण गेला आहे, पूर्ण गेला आहे. म्हणजे आत्ता मला मध्ये 2 दिवस गणपतीत सुट्टी होती, तर मला जायचं होतं घरी, पण माझी अशी तीव्र इच्छा नाही झाली की मी जाऊ, कारण आमचा ऑलरेडी प्लॅन होता की आम्ही संग्रामच्या घरी जाणार आहे आणि मी मज्जा करणार आहे. तर आम्ही खरंच 2 दिवस तसेच सेलिब्रेट केले. So thanks to all of them. आणि हे सगळे संस्कार मला वाटतं मी भविष्यात ते कुठे काम करेन, पुढे जाईन, तर हे ह्या आमच्या रूट्समध्ये झालेत, ते मुरलेत. सो त्याचं क्रेडिट मी संग्राम आणि हर्षदाताईंना देईन, कारण आम्ही हे त्यांच्याकडूनच बघून शिकतो.
आपल्यात असावं लागतं, त्याशिवाय काय आपण बघतो खूप गोष्टी आणि पण ते आपल्यात असेल आणि आपल्याला वाटेल की आपण वागायला पाहिजे असं, तरच माणूस बदलतो. सो त्याचं क्रेडिट तुलाच.
<laughs> Thank you.
Okay, वेळेअभावी आपल्याला थांबावं लागतंय. तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल जाता जाता?
आजपर्यंत आमच्या मालिकेवर खूप प्रेम करताय तुम्ही सुरुवातीपासून. आम्ही खूप छान वेगवेगळे ट्रॅक्स आणि आम्ही वेगवेगळे कॅरेक्टर्स प्ले करतो एकाच मालिकेत. आम्हाला सगळ्यांना मजा येते आणि ते तुम्ही बघताय म्हणून आमच्यापर्यंत ते पोहोचताय आणि आम्ही पुढे ते नेतोय. तर तुमचं प्रेम आमच्यावर असंच राहू द्या. आमची मालिका बघत राहा सन मराठीवर, सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7 वाजता.
आणि आता मालिका एका खूप वेगळ्या वळणावरती जाणार आहे. खूप नवीन नवीन घडामोडी घडणार आहेत, नवीन कॅरेक्टर्स इन होणार आहेत.
जे सस्पेन्स असणार आहे, कारण मोठं कोणीतरी येणार आहे, सिनियर ॲक्टर, आणि ते बघायला तुम्हाला खूप आवडेल. खूप गोष्ट बदलणार आहे मालिकेची आणि फार रंजक असेल ती गोष्ट असं मला वाटतं प्रेक्षकांसाठी. तर तुम्ही जसं प्रेम आम्हाला आजवर दिलं तसंच यापुढेही देत राहा. धन्यवाद.
Thank you so much, thank you so much तुमचा वेळ दिल्याबद्दल. Thank you.